हाय, हॅलो, नमस्कार. तर मी इकडे माझ्या डेलीच्या रुटीननुसार स्वयंपाकाला स्टार्ट केलं होतं. तुम्ही म्हणणार डेली डेली ही काय तेच तेच काम असं करत असते. सो जर मी ही कामं ह्या वेळेत नाही केली ना, तर माझं दिवसाचं पूर्ण रुटीन बिघडून जातं, कारण माझं ऑफिस असतं आणि ही कामं जर लेट झाली ना, तर माझ्या ऑफिसची कामंही लेट होतात आणि मग मला संध्याकाळचा वेळ माझ्या मुलांना किंवा माझ्या फॅमिलीला देता येत नाही. सो तेच एक कारण आहे ज्याच्यामुळे मी लवकर उठते आणि हे स्वयंपाकाचं वगैरे हे सगळं काहीतरी काम करून घेते आणि जेणेकरून मग माझं ऑफिसचंही काम दुपारी ऑलमोस्ट होऊन जातं आणि संध्याकाळी अपडेट्स वगैरे दिल्या की मग मी लॉग ऑफ करू शकते. सो तेच आहे. सो त्याच्यामुळेच मी इकडे माझं स्वयंपाकाचं काम करत होती आणि आज यांना सुट्टी होती म्हणून ती चारही तिघही जण झोपलेली होती. म्हटलं आज यक्षला जरा लेटच उठवूया, जेणेकरून एक जरी उठला ना तर ती दोघंही उठून जातात. सो त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, झोपू दे ते तिघांनाही, जे थोडंसं लेटच उठवेल म्हणून. मग काय इकडे मी स्वयंपाक वगैरे करत होते, भाजी वगैरे करून घेते म्हटलं आणि चपात्या वगैरे टाकून घेते. मी सगळ्यांच्या चपात्या एकच वेळेस टाकते, कारण फ्रायडेला मला ऑफिस असतं. सो नंतर मला काही जमत नाही ते परत उठून उठून करायला आणि इशूची अंघोळ वगैरेही असते. सो तेवढा वेळ मिळत नाही ऑफिसच्या कामातून सारखं सारखं उठून घरची कामं करायला. सो त्याच्यामुळेच मी एकचदा टाकून घेते. मी नंतरून असं काही टाकत नाही किंवा जेवणाच्या वेळेस टाकेल असं नाही करत. सो एकचदा भाजी आणि चपात्या सगळं जे काही स्वयंपाकाचं असेल ते सगळं एकचदा करून घेते. इकडे मी अक्षला उठवलं होतं, त्याला ब्रश वगैरे दिला आणि इकडे मी चपात्या टाकायला आले होते. आणि आणि जेव्हा मी चपात्या टाकायला आले तेव्हा हे उठले. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही यक्षचं जरा आवरून घ्या, त्याचं जरी आंघोळ वगैरे करून घ्या, तोपर्यंत मी चपात्या वगैरे टाकते असं म्हणून. मग काय त्यांनी त्याचं आवरायला घेतलं. मग मला जरा तो फ्री वेळ मिळाला, मग मी चपात्या वगैरे टाकून घेतल्या. आणि इशू माझी झोपलेली होती म्हणून जरा शांतता होती, नाही तर ती जर उठली तर मग तिलाही किचनवर ओट्यावरती आणावं लागतं आणि तिलाही तिथेच घेऊन बसावं लागतं. बट ती झोपलेली होती म्हणून जरा शांतता होती. इकडे माझा यक्ष आंघोळ वगैरे करून रेडी झाला होता आणि इकडे तो खेळत वगैरे होता. मग काय त्याच्या पप्पांनी त्याला जेवू वगैरे घातलं आणि ते इकडे माझ्याशी काहीतरी गप्पा वगैरे मारत होते आणि हसत होते असं. मग ते त्याला खालीही सोडायला घेऊन गेले आणि त्याला सोडून वगैरे आले असं. इकडे माझी लाडूबाई छान अशी खेळत होती. मग म्हटलं चला ते त्याला सोडायला गेले तोपर्यंत आपलं बेडचं काम आवरून घेऊया, बेडरूम वगैरे क्लीन करून घेऊया. मग मी इकडे बेडशीट वगैरे लावून घेतली, कारण आज आम्हाला आमचं वायफायचं कनेक्शनसुद्धा चेंज करायचं होतं. ॲक्च्युली आमचं आधी लोकल होतं आणि आता आम्हाला एअरटेलचं लावायचं होतं. सो ती माणसंही येणार होती. सो त्याच्यामुळे म्हटलं चला पटापट आवरून घेऊया, जेणेकरून मग मी माझ्या ऑफिसचं काम करेल आणि ती लोकं आल्यावरती हे त्यांना गाईड करतील जे पण आहे ते. सो त्याच्याचमुळे मी इकडे पटापट आवरत होती. हेही आले होते खालून वरती आणि मी इकडे छान असा बेड वगैरे लावून घेतला. ही माझी लाडूबाई अशी काही खेळत होती आणि तिला जोपर्यंत मी दिसते ना तोपर्यंत ती रडत नाही, बट जेव्हा तिला मी नाही दिसत ना तेव्हा ती खूप रडायला लागते किंवा कोण नाही दिसत तेव्हा. मग काय आमच्या चहाप्रेमींनी इकडे चहा वगैरे ठेवली, मी इकडे पाणी वगैरे पिऊन घेतलं आणि मी पाणी प्यायला आले तर बोलतात की तू चहाकडे लक्ष दे असं तसं. सो मी चहाकडे लक्षही देत होते आणि इकडे माझी लाडूबाई उठली होती. मग काय ते तिला किचनमध्ये घेऊन आले. ती असा ढोल वाजवत होती डब्याचा आणि इकडे मी माझ्या ऑफिसच्या कामाला स्टार्ट केलं होतं. म्हटलं चला ऑफिसचं काम स्टार्ट करून घेऊया. आणि नंतरून मग इकडे माझी इशू बसली होती, कारण तिकडे ते वायफाय लावणारे, एअरटेलचं वायफाय लावणारे लोकं आले होते. सो त्यांनी ते सेटअप वगैरे केलं होतं. मग हे मला सांगत होते की एक वेळेस चेक करून घे, बघ कसं आहे ते. मग इकडे संध्याकाळ झाली होती, मी वेफर्स वगैरे तळले होते, चहा वगैरे केला होता, सगळ्यांना भूक लागली होती. म्हटलं चला वेफर्स वगैरे तळूया वगैरे. मग ते केलं आणि आजसाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.